गरवाड फाटीचं आदत खोंडाचं पहिलंच मैदान आहे. पहिल्या मैदानात गटपास झाला.
गटपास झाला.
नवीन खरेदी.
काय बघून खोंड घेतला?
मधून धावलेली गाडी.
काय काय बघितलं?
विशाल आडेगाव यांचा पतंग. या गाडीचा प्रथम क्रमांक.
त्याचा पळ हे थोडासा बघितला होता पहिला.
पहिला बघितला.
आणि त्या हिशोबात आम्ही का परवाच दिवशी आणलाय आणि पहिलंच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे.
मध्ये निकाल
आणि गट घेतलाय.
आणि गट घेतला हो.
एकच नंबर. आता आता तुम्ही ऍक्च्युअल मध्ये पळ बघितला असेल मैदान.
हो.
त्याच्याबरोबर बैल कुठला होता?
टायगर.
टायगर होता, घरचाच बैल होता.
घरचा साज.
हा, घरचाच बैल.
टायगर आहे बघा. घरचा साज होता. ही नवीन खरेदी आहे. कितीची खरेदी?
खरेदी 1,10,000चे.
1,10,000ची. पैसे पण लावलेत आणि समाधान त्या मानाने मिळाले.
मिळाले मिळाले.
म्हणजे निराशा सुरुवातीला तर नाही झाली.
हो.
सेमीला पण गाडी पळत.
हो.
आता स्पीड आला तसं जर स्पीड आला तर सेमीला पण गाडी.
सेमीला गाडी बसल 100%.
गाव कुठलं आपलं?
गोरडोडे.
गोरडवाडीचे आहेत बघा. आणि 1 लाख देऊन खोंड आणलेला आहे आणि खोंडाने पहिल्याच मैदानात गट काढलेला आहे. ट्रॉफी आहे मालकाच्या हातात, बघू शकता. आणून किती दिवस झाले?
3 दिवस.
तिसरा दिवस, हा तिसरा दिवस आहे.
एकदम लकी माणसं आहेत आणि वस्तात म्हणलं त्यांचा घरचाच आहे.
हो.
त्याच्यामुळे काय कुठं बाहेर जायचंय काय?
काय गरजच नाही.
फोन कुठल्या गावात घेतला?
कोण कुरुचित नाही घेतला. हो.
त्याच्या आधी त्यांनी काय व्हिडिओ वगैरे पाठवले?
नाही, व्हिडिओ वगैरे नाही तो काय पाठवलं.
ते निरीक्षणावर.
निरीक्षणावरच घेतलाय आम्ही.
हा पळल.
हो.
7 नंबर गटामध्ये गटपास झालाय बघा कोण. आता खुराकी काय चालू आहे?
खुराक हे डाळ, भरडा, कपरी पेंड, उडदाची डाळ.
बर. आणि आणल्यावर फेरा वगैरे काय काढला का डायरेक्ट डायरेक्ट मैदान.
काय काय देखील नाही तसलं. डायरेक्ट मैदान.
कसं वाटतंय?
अहो, एकदम आनंद आहे.
आनंद अरे वा, खोंडांसोबत किती जण आलेले आहेत? हे सगळे एक ह्याच्यासोबत?
हो, सगळे गावात घरचेच आहेत.
पलीकडे गाव माझं.
कॅमेऱ्याला वाट मोकळी करा, कारण पारदर्शकता कॅमेरामुळे लक्षात
पुढे जाऊन काय स्वप्न?
स्वप्न हेच गुलालाचं.
हा या मैदानात हिंद केसरी झाला तरी चांगलं. आणि जाईल तिथं गुलाल तर लागणार.
हा.
एक नंबर. पुढील वाटचाल शुभेच्छा. नाव खोंडाचं?
बाजीराव.
बाजीराव. आणि त्याचं?
टायगर.
टायगर. हा त्यांचा घरचा बैल आहे. त्याला काय गुलाल?
गुलाल झाला की त्याचा.
त्याचा गुलाल झालेला.
हा.
वस्तात घरचा आहे कोण नवीन घेतलाय आणि नवीन सुरू आता दोनच आहेत दावणीला.
हा, दुसरं आहे किती बारक बुलेट.
आणि
बारकं पण एक नंबर आहे बघा.
बुलेट.
ते पण घेतलेलं आहे का घरचं आहे?
ते बी घेतलेलं.
हॅलो.
बघा शरीर कसं आहे.
तसेच युवा नेते
एखाद्याची नजर असते पारखायची आणि त्यानंतर हे असे ट्रॉफी मिळतात बघा. त्यासाठी नजर पण लागते, परीक्षण लागतं आणि अनुभव महत्वाचा आहे. धन्यवाद.